श्री स्वामी समर्थ. तर चला, Vrushali Vlogsमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. येथे सकाळचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, खूप छान असं वातावरण होतं. तर असं खूप असं मनाला शांत वाटत होतं. 6:30चा टायमिंग आहे. तर आहे ना मिस्टरांना आज लवकरच स्कूल असल्यामुळे ना, तर मग आज मी लवकरच आता येथे उठले होते. स्वयंपाक पण करायचा होता, तर मिस्टरांना टिफिन पण द्यायचा होता ना, तर मग आता येथे टिफिनला मग टोमॅटोची भाजी केलेली आहे आणि मग आता छान असं आता शिजायला टाकलेली आहे. तर मग एका साईडला ना लगेचच चपात्या पण करून घ्यायच्या होत्या मला, म्हणजे मिस्टरांना लवकर स्कूल होती त्यामुळे. आणि सकाळी सकाळी ना थंडी पण खूप वाजते, तर असं सकाळी उठवावं पण वाटत नाही. तर मग आता मिस्टरांना टिफिन द्यायचा होता ना लवकरच, त्यामुळे मग आता येथे मी लवकर उठले आणि चपात्या बनवल्या, भाजी पण केली. तर आता येथे ना स्वराची पण आंघोळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. स्वराची आंघोळ झाली का तिला लगेच स्कूलचा ड्रेस लागत असतो. आणि मग आता तिचं आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आता मिस्टर पण निघालेले होते. तर 7 वाजले होते, तर त्यांना पण स्कूल होती ना लवकरच, त्यामुळे ते पण लवकरच निघालेले होते. येथे बघू शकता सूर्यनारायणाचं पण दर्शन झालेलं आहे, तर खूप छान असं वाटत होतं. तर तिकडनं असं लाल भडक असं सूर्याचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान वाटत होतं. मग त्यानंतर आहे ना माझं पण सर्व काही आवरलं, मी फ्रेश झाले. आणि मग त्यानंतर मला आहे ना बाहेर पण आहे ना पोर्चमध्ये झाडायचं होतं. तर मग आता बाहेर आहे ना मुलांच्या सर्व काही चपला वगैरे काढलेल्या असतात, तर सर्व आता आवरून घेतल्या आहे चपला वगैरे. मग आता मला इथे पोर्च पण झाडून घ्यायचं आहे. तर आपल्या पोर्चमध्ये काही इतकी घाण नसते, पण मग असं संध्याकाळच्या वेळेस आहे ना नकारात्मक शक्ती ना असा वास करून जात असते. तर त्यामुळे ना सकाळी सकाळी आपल्याला सर्व काही झाडझूड करून घ्यायची असते. तर मग पहिल्या काळी ना पहिले अंगण वट्टे झाडून घ्यायचे, मग त्यानंतर घरामध्ये पण कामं आवरून घेतात. आता मिस्टरांना पण लवकर स्कूलला जायचं होतं, त्यामुळे मग मी ना थंडी पण होती, त्यामुळे ना आधी स्वयंपाक बनवून घेतला. मग आता बाहेर आहे ना झाडायला आलेले होते. तर मग आता पोर्चमधलं सर्व काही झाडायचं झालेलं होतं, तर समोरचं पण आहे ना पाला पाचोळा पडलेला असतो, तर ते पण झाडून घ्यायचं असतं. तर आपल्या घरासमोरच अशी घाण असली का तर आपले घरामध्ये पण ना लक्ष्मी येत नसते. त्यामुळे मग घरातलं सर्व काय असं छान असं साफसूफ ठेवलं ना, मग घरामध्ये ना लक्ष्मीचा पण वास असतो. तर मग आता येथे छान असं मग सर्व काय आता रस्त्यावर जी घाण होती ती छान असं आता झाडून घेत होते मी. येथे ना माझा व्हिडिओ स्वरा शूट करत होती, तर आता कॅमेरा असा हल्ल्यासारखा होत आहे, तर स्वरा शूट करत होती ना, त्यामुळे थोडासा खालत होता. तर मग सर्व काय आता मी अंगणवाटा झाडून घेतलेले आहे. मग त्यानंतर मला आहे ना तुळशीला पण पाणी घालून घ्यायचं होतं. तर मी आधी ना झाडून घेत असते, मग त्यानंतर देवपूजा करत असते. तर येथे ना मग तुळशीला पण पाणी लगेचच घालून घेत असते मी. सकाळी सकाळी ना देवपूजा केल्यानंतर मन पण असं असं खूप प्रसन्न असतं. तर आता येथे तुळशीला पण पाणी घालून घेतलेलं होतं मी आणि उंबऱ्याला पण हळदी कुंकू लावून उंबऱ्याची पण पूजा करून घेतलेली आहे. तर वरती गणपती असतो, तर गणपतीचे दर्शन घेतलं मी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. चला, आता म्हणजे आवरलं आहे सर्व काही. आता मला आहे ना गरम पाणी करायला ठेवलं आहे एक ग्लासभर. मी आता एक ग्लासभर गरम पाणी पिणार आहे. आणि स्वराला पण ट्रिपला जायचं आहे ना, तर मग तिचं पण सर्व काही आवरलेलं आहे. तर मग आता ती पण ट्रिपला जाणार आहे. तर मग तिची ना बस म्हणजे तिला स्कूलमध्ये ना 7:45लाच बोलवलेलं आहे. तर मग आता तिला आहे ना 7:45ला तिथं पोच करायचं आहे.
हाय.
तर गरम पाणी केलं आहे, तर आता एक ग्लास गरम पाणी प्यायचं आहे मला. आता इथे ना स्वराचं सर्व काही आवरलेलं आहे. तिला ट्रिपला जायचं आहे ना, तर मग बॅग पण भरली आहे आणि तिचं सर्व काही स्कूलचं सर्व आवरलेलं आहे. आता ती सर्व रेडी झालेली आहे. येथे स्वराचं सर्व आवरून दिलं आणि मग त्यानंतर आहे ना शंभू पण झोपेतून उठलेला होता. तर शंभूला खाली घेऊन आले. तर तो म्हणतो आता माझ्या जवळ 5-10 मिनटं बस. मग मी तेथे बसले त्याच्याजवळ. स्वराची ट्रिप पण ही आंब्याच्या वाडीला जाणार आहे. तर गंगापूर रोडलाच आंब्याची वाडी आहे. तर मग तेथे ना तिची ट्रिप जाणार आहे. तर मग नाशिक रोडलाच आहे तेथे. तर मग तिचं सर्व काय आता आवरलं आहे. तर शंभू उठला आहे ना, तर शंभूजवळ पण ती 5-10 मिनटं बसलेली आहे. मिस्टर पण स्कूलला गेलेले होते ना, तर मग तिला सोडवायलाच कोणी नव्हतं. शेजारच्या पांडे डॉक्टरांच्या मुलाला सांगितलं, तर मग त्यानं आहे ना स्वराला मग नेऊन सोडणार होता तो. मग आता येथे ना 7:45 वाजलेले होते. तर 7:45ला मग आता गाडीमध्ये बसून त्या तिला सोडवायला चाललेला होता. शंभू पण गेलेला होता त्याच्यासोबत. आता 9 वाजले घड्याळामध्ये. तर मग माझं सर्व भांडे वगैरे किचन सर्व काही आवरलेलं आहे. तर किचन ओटा पण छान असं घासून घेतलं आहे मी. तर छान असं आता आवरलं आहे. शंभू हाय. आता शंभूची आंघोळ बाकी आहे आणि आता कपडे धुवायचे मला. तर मग चला. आता येथे बघू शकता स्वरा आहे ना स्कूलच्या बसमध्ये पण बसलेली होती ट्रिपला जाण्यासाठी. तर आता सर्व विद्यार्थी स्कूलच्या बसमध्ये बसलेले होते. येथे बघू शकता त्यांचा तेथे भरपूर असा एन्जॉय चालू होता. आंब्याच्या वाडीला आहे ना तेथे नाश्ता जेवण सर्व काही त्यांना होतं. तर मग आता येथे त्यांची ट्रॅक्टरची राईड पण होती. छान असा एन्जॉय केला त्यांनी. दिवसभर एन्जॉय झाला आणि मग त्यानंतर संध्याकाळी ती घरी पण आलेली होती. चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. बाय.